MAN CHOUFER NEWS, आवाज माणदेशाचा. मान तालुक्यातील वरकुटे मलवडी येथील सुपुत्र, पुण्यातील सुप्रसिद्ध उद्योजक आणि राष्ट्रवादी युवक काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेश सरचिटणीस अभयसिंह खाशेराव जगताप यांच्या वाढदिवसानिमित्त रविवार 21 जुलै रोजी दुपारी 1 वाजता वरकुटे मलवडीच्या कुस्ती आखाड्यामध्ये आयोजन करण्यात आलं आहे. या मैदानाचे वैशिष्ट्य म्हणजे यूट्यूबचा जादूगार देव थापा नेपाळ याची मनोरंजक प्रात्यक्षिके मान तालुक्यातील कुस्ती शौकीनांना दुसऱ्यांदा पाहायला मिळणार आहेत. मैदानाची तयारी पूर्ण झाली असून सुमारे 25,000 कुस्ती शौकीनांची बसण्याची सोय करण्यात आली आहे. वरकुटे मलवडीच्या आखाड्यात होणाऱ्या या मैदानात वरकुटे मलवडीत दुसऱ्यांदा यूट्यूबद्वारे संपूर्ण देशात कुस्तीचा प्रसार करून घराघरात कुस्तीचे महत्त्व पटवून देणाऱ्या देव थापा नेपाळ याची उपस्थितीत राहणार आहे. आतापर्यंत देवा थापा याने दिल्ली, हरियाणा, पंजाब, महाराष्ट्र आदी राज्यांमध्ये आपल्या कुस्तीची छाप सोडली असून त्याला कुस्तीतील यूट्यूबचा जादूगार म्हणूनही ओळखलं जातं. झटपट आणि मनोरंजक कुस्ती करण्यात देवा थापा पटाईत असून त्याच्याबरोबरच्या अनेक मल्लांना त्याने पराभूत केले. त्याची चपळाई आणि आकर्षक डावामुळे प्रतिस्पर्ध्याला कळत नकळत तो पराभूत करतो. या मैदानात प्रमुख कुस्ती धुमाकूळ घालणारा महाराष्ट्राचा अस्सल मल्ल उपमहाराष्ट्र केसरी पैलवान महेंद्र गायकवाड आणि भारत केसरी पैलवान प्रिन्स कोहली पंजाब यांच्यात प्रथम क्रमांकासाठी होणार आहे. ही कुस्ती माजी जिल्हा परिषद अध्यक्ष सुभाष नरळे आणि सुनील सूर्यवंशी यांनी पुरस्कृत केली. पैलवान किरण भगत, पैलवान संदीप बडवान पंजाब यांच्यामध्ये द्वितीय क्रमांकासाठी होणार आहे. पैलवान maulikokate आणि पैलवान बिन्ना कुमार पंजाब आणि पैलवान पृथ्वीराज पाटील आणि पैलवान हर्षवर्धन सरगीर यांच्यामध्ये तृतीय क्रमांकासाठी होणार आहे. चौथ्या क्रमांकाची कुस्ती पैलवान अमोल नरळे आणि पैलवान अविनाश पाटील यांच्यात होणार आहे. महिला माणदेश केसरी किताबासाठी महिला उपमहाराष्ट्र केसरी पैलवान वेदांतिका पवार आणि राष्ट्रीय पदक विजेती सानिका पवार यांच्यात होणार आहे. तसेच त्याशिवाय लहान मोठ्या 100हून अधिक कुस्त्यांचे आयोजन करण्यात आले आहे. त्याचबरोबर माढा लोकसभा मतदारसंघातून खासदार म्हणून निवडून आलेले धैर्यशील मोहिते पाटील यांचा नागरी सत्कार करण्यात येणार आहे, अशी माहिती युवा नेते ऋषिकेश भैया जगताप यांनी दिली आहे. MAN CHOUFER NEWS संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे मलवडी. MAN CHOUFER NEWS, आवाज माणदेशाचा.